जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आज हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस, परंतु आजही अजित दादा सभागृहात आले नाही. काय सांगाल सर?
आजही नाहीत म्हणजे ते काल होते. अजितदादा विधिमंडळाच्या कामकाजामध्ये काल पूर्णवेळ होते. दुपारी शोक प्रस्ताव वरिष्ठ सभागृहात झाल्यानंतरच ते गेले. कालपासून प्रकृतीचं कारण थोडंफार आहे आणि म्हणून आज ते पूर्णवेळ आले नसले तरी ते लवकरच सभागृहामध्ये येतील.
काय not reachable दाखवत आहेत ते?
दाखवत असतील not reachable. Not रिचेबलचा अर्थ नाराज होतो असं नसतं. कधीकधी आपल्या घरात आपल्या मुलाचा फोन not reachable असतो, मग काय मुलगा नाराज असतो असं होत नाही. कधीकधी आपल्या वडिलाचा फोन not reachable असतो, मग वडील नाराज असतात असं कधी होत नाही. फक्त विरोधकांनी आगीत तेल टाकायला सुरुवात केलेली आहे. त्यांना असं वाटतं दादा not reachable आहेत म्हणजे दादा नाराज आहेत, दादांना मंत्रिपदात काय मंत्रिमंडळ विस्तारामध्ये चांगली खाती भेटली नाहीत म्हणून दादा नाराज आहेत. ह्या सगळ्या पिकवलेल्या कंड्या असतात. दादा कुठंच गेलेले नाहीत, दादा त्यांच्या निवासस्थानी आराम करतायत.
नाही, पण त्यांना अर्थमंत्री खातं मिळणार का?
हो, ऑफकोर्स.
तुम्हाला खात्री आहे?
त्यांच्याशिवाय महाराष्ट्राला आर्थिक शिस्त लावण्याचं 10 वेळ काम दादांनी केलं आहे. मागच्या वेळेस तुम्ही बघा, त्यांनी आर्थिक शिस्त लावली म्हणून ह्या योजना राबवल्या गेल्या. शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, लाडली बहीण योजना असेल, त्याच्यानंतर पूर्णवेळ वीज असेल शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल, ह्या योजना ज्या इम्प्लिमेंट झाल्या त्या अजितदादांनी शिस्तबद्ध अर्थसंकल्प मांडून महाराष्ट्राला एक आर्थिक शिस्त दिली आणि त्यांच्यासारखा हातखंडा दुसऱ्याचा कुणाचा तरी मला आहे असं वाटत नाही. त्यामुळे आर्थिक शिस्त जर राज्याला लावायची असेल तर अजितदादाच त्यासाठी त्यांच्याचकडे ते खातं असेल.
नाही, तुम्ही म्हणाले की त्यांच्याचकडे ते खातं असेल, परंतु तीन चाकी सरकार आहे हे आणि यामध्ये एकनाथ शिंदे यांनी गृह खात्याची मागणी केलेली होती, परंतु त्यांनाही ते नाकारण्यात आलेलं आहे. काय वाटतंय तुम्हाला? कुठेतरी म्हणजे हुकुमशाही आहे का महायुतीमध्ये?
नाकारण्यात आल्याचा पुरावा काय? जर त्यांनी मला
नाही, गृह खातं सोडायला काय प्रॉब्लेम आहे?
सांगा, शिंदे साहेबांना गृह खातं मागण्याचा अधिकार आहे, आम्हाला फायनान्स मागण्याचा अधिकार आहे, UD मागण्याचा अधिकार आहे, भारतीय जनता पार्टीकडे आता मुख्यमंत्री पद आहे. त्याच्यामुळे तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते बसून ठरवतील ना. आता कालपर्यंत म्हणत होतात की शपथविधी होत नाही, शपथविधी होत नाही, आता शपथविधी झाला. मागच्या काळात अनेक दिवस विना खात्याचे मंत्री होते महाराष्ट्राने पाहिले महाविकास आघाडीच्या काळामध्ये. शेवटी समन्वयातून त्या गोष्टी येतात.
नाही, तुम्ही होते ना, तुम्ही त्यांच्यासोबतच होते, आताही आहात ना, परंतु पहिले अजितदादा हे राष्ट्रवादीमध्ये एकच होते आणि तुम्ही त्यावेळी तुमचे विचार जे होते ते भाजप विरोधी होते, परंतु आता भाजप समर्थक झालेले आहात.
आताही आहे. हो. एखादा पुरावा सांगा तुमच्या चॅनलवर माझा.
मी माझ्या विचारधारेशी प्रतारणा केली असं एक उदाहरण द्या, मी माझ्या आमदारकीचा आत्ता राजीनामा देतो.
पण तुम्ही चांगले प्रबोधनकारी होते ना, फुले आंबेडकर शाहू सांगत होते तुम्ही.
आताही आहे ना, आताही सांगतो ना, आत्ताही सांगतो फुले शाहू आंबेडकर.
नाही, ते अमोल मिटकरी नाही दिसत.
कशा दिसला पाहिजे अमोल मिटकरी तुम्हाला? कसा दिसला पाहिजे?
तुम्ही सुरुवातीला जसे होते तसे दिसायला हवं.
म्हणजे सुरुवातीला मी कसं ना, आता काय बदल झाला मला ते सांगा ना. मी जर माझ्या विचाराशी प्रतारणा केल्याचं एक उदाहरण तुमच्या चॅनलसमोर द्याल तर मी आत्ताच्या आत्ता माझ्या आमदारकीचा राजीनामा देऊन तुम्हाला देतो आमदारकी.
नाही बघा अमोल मिटकरी सर तुम्हाला प्रबोधनकार म्हणूनच ओळखतात. आंबेडकर, शाहू, फुले हे तुम्ही सर्वांना सांगितलं आणि आज तेच अमोल मिटकरी बघायला मिळत नाही आहे असं तुमच्या मतदार क्षेत्रातच बोललं जातं.
काय केलं पाहिजे? काय बोलणाऱ्याला काय मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेस हे जळतं घर आहे असं म्हटलं होतं की नाही? हो की नाही?
जेव्हा तुम्ही तिथे होते तेव्हा जळतं घर नव्हतं का?
हो की नाही? म्हणून मी पण म्हणतो ना, काँग्रेस हे
नाही, तेव्हा नाही म्हणाले ना तुम्ही,
हे येस ऑर नो सांगा मला, येस ऑर नो. बाबासाहेबांनी काँग्रेस हे जळतं घर आहे, तुम्ही तुमच्या सोयीनं अर्थ लावसाल होय बाबासाहेबांच्या स्टेटमेंटचे.
तो काळ वेगळा होता ना.
म्हटलं होतं की नाही? Yes or no?
हो बरोबर आहे ना, म्हटलेलं होतं.
Nitin Raut साहेब आहेत की नाही मंत्री त्या पक्षामधून, काँग्रेसमधून आहेत ना?
हो आहेत. हो
बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, ज्या दिवशी माझी शिवसेना काँग्रेससोबत जाणार त्या दिवशी माझं शिवसेना नावाचं दुकान मी बंद करणार.
हो.
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आणली की नाही?
नाही,
त्याच्याही पुढे सांगतो, पहिले केंद्रीय कानून मंत्री बाबासाहेब होते, पहिले प्रधानमंत्री पंडित नेहरू होते, त्यात श्यामाप्रसाद मुखर्जी पण होते. बाबासाहेबांनी तर काही त्यांचा विचारधारा सोडली नाही, श्यामाप्रसादांनी त्यांची सोडली नाही.
पण भाजपसोबत आता राष्ट्रवादी काँग्रेस आहे ना, ती विचारधारा कुठली आहे?
काँग्रेस आणि शिवसेनेची विचारधारा कुठली होती ते तर एकत्र नांदले ना.
मग आता भाजपमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप आहे ना, तुम्ही राष्ट्रवादीचे आहात, विचारधारा पण
मी भाजपचा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे? मग मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला नाही ना. कुठं सोडली? सत्यनारायण घातलाय मी, तुम्ही पाहिला घातलाय सत्यनारायण? कुठं विचाराशी तडजोड केली? असं नाही होत. आता तुम्ही रामदास आठवले साहेबांना असंच म्हणणार का की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तुम्ही वंशज आहात व काय त्या विचाराचे आहात? RP
संविधानाचा अपमान होत आहे बीडमध्ये आणि परभणीमध्ये घटना होत आहे, मग यावर तुम्ही बोला ना.
तुम्ही विषयांतर करू नका. ऐका, माझा प्रश्नाचं उत्तर द्या ना. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्वेसर्वा रामदास आठवले साहेब माझ्यापेक्षाही कट्टर आंबेडकरवादी आहेत, मान्य करता?
बरोबर
त्रिशरण पंचशील त्यांनी बुद्ध धर्म, ते बुद्ध धर्मातलेच आहेत, तरी भारतीय जनता पार्टीसोबत आहेत ना केंद्रामध्ये? त्यांना विचारा बरं हा प्रश्न, ते उत्तर देतील.
बरोबर आहे.
जोगेंद्र कवाळे सर आहेत का नाही पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे?
आम्ही विचारलं ना, त्यांना पण विचारलंय, रामदास आठवले साहेबांनाही विचारलं प्रश्न आम्ही आणि जोगेंद्र कवाडे साहेबांनाही विचारलं आणि आता आम्ही अमोल मिटकरी यांना सुद्धा विचारलेलं आहे.
मग त्यांनी काय उत्तर दिलं? मग झालं ना, भरपूर. अमोल मिटकरी आहे बघा, जोगेंद्र कवाळे सर आणि रामदास आठवले साहेबांच्या तुलनेत मी फार छोटा माणूस आहे.
माझ्याकडून ज्या तुम्हाला फारच अपेक्षा दिसत आहेत की मी एकदम सुधारणावादीच आहे, मी माझ्या नेत्यासोबत प्रामाणिक आहे. माझा नेता अजितदादा आहे. त्या नेत्यांनी जो कोणता निर्णय घेतला त्या निर्णयाशी मी प्रामाणिक आहे. यात गैर काय?
छगन भुजबळ यांना हे सुद्धा नाराज आहे, त्यांना मंत्रिपद दिलं नाही. मग
तुम्ही हा इंटरव्ह्यू घ्या ना आता, जो हे चालू होता. तुम्ही अमोल मिटकरीचा वैयक्तिक इंटरव्ह्यू घेताय, त्याच्यासाठी स्पेशल डिबेट करेन मी तुमच्या चॅनलला.
नाही, छगन भुजबळ नाराज आहे या संदर्भात काय?
आपला सुरुवात काय झाली, जे इतर चॅनलला मी इंटरव्ह्यू दिले त्यात भुजबळ साहेबांचा विषय, समता परिषदेचा विषय, अजितदादा का नाराज हा विषय होता. इथं अमोल मिटकरीने विचारधारा सोडली हा विषय कसा आला?
कारण अमोल मिटकरी साहेबांना मी सुरुवातीपासून ओळखतोय.
माझ्यात बदल काय झाला ते तरी सांगा. मी आता तुमच्यासारखं निळं जॅकेट घातलं असतं म्हणजे मी फार आंबेडकरवादी,
नाही नाही, निळं जॅकेट घातलं म्हणजे आंबेडकर
मी भगवा घातलं म्हणजे मी फार शिवाजी महाराजांचा प्रेमी, असं नाही होत ना रंगावर.
नाही ना, नाही मी ते नाही म्हटलं ना.
मग माझ्यात बदल काय झाला ते तरी सांगा ना.
बदल असा की आज मला सांगा,
आता याच मुद्द्यावर चर्चा घ्या.
परभणीमध्ये एक घटना घडते, संविधानाचा अपमान होतोय, बीडमध्ये घटना घडते, परंतु अमोल मिटकरी ज्याप्रमाणे आक्रमक होते सुरुवातीला तसं दिसत नाही.
काय केलं पाहिजे मी? हिंसा कोणी, तुम्ही हिंसेचं समर्थन नाही करू शकत.
नाही, हिंसा नाही म्हटलं मी,
संविधानाचं शिल्प तुटल्यानंतरची पहिली प्रतिक्रिया अमोल मिटकरीची होती. तुम्ही माझं ट्विटर वाचा, माझे स्टेटमेंट बघा आणि कायदा सुव्यवस्थेवर ज्यावेळेस सभागृहात विधिमंडळाची निर्मिती बाबासाहेब आंबेडकरांनी कशाकरता केली की रस्त्यावरची आंदोलनं जर आपण करू शकतो होतात, त्याला जर न्याय द्यायचा असेल, ठीक आहे. सूर्यवंशींचं जे पोस्टमार्टममध्ये आलं, दुर्दैवी त्यांचं पोलीस म्हणजे पोस्टमार्टम रिपोर्टमध्येच आहे की खूप मोठी इंजुरी झाली. 100% आता कायदा सुव्यवस्थेवर चर्चा तर होऊ द्या. आज राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा होती, पहिला दिवस शोक प्रस्तावामध्ये गेला, अजून 4 दिवसाचं अधिवेशन बाकी आहे. तुटून पडलं पाहिजे म्हणजे मी काय केलं पाहिजे? अरे काही समजत नाही मला.
त्याला मूर्ख म्हणून त्याला हे ज्या मतिमंद आहे, म्हणजे ज्यांनी ते संविधानाचा अपमान केला तो मतिमंद आहे असं घोषित कोणी केलं?
कोण तो मतिमंद नाही, तो नालायकही आहे. तो जे काही बोलता येतील शब्द आता मीडियासमोर आम्ही बोलत नाही. तो माथे फिरू होता, त्या माथे फिरून ते चुकीचं काम केलं, त्याचं कोणीही समर्थन करत नाही, आम्ही पण करत नाही. कोण करणार आम्ही? आणि कोण वेळ आहे कोणी समर्थन करायला? त्यांनी संविधानाचं शिल्प फोडलं, पोलिसांनी जिथं कॉम्बिंग केलं असेल त्याचे आम्ही समर्थन कधी केलेलं नाही. त्याच्यामुळे आमची जी विचारधारा आहे ती विचारधारा काय?
तुम्ही जाणार का परभणीला आणि बीडला?
अधिवेशन होऊ द्या, तुम्ही या माझ्यासोबत.
केव्हा जाणार?
अधिवेशन तर होऊ द्या. अधिवेशनाचा कार्यकाळ आता 24 16 ज्या वेळेस मी सांगतो ना साहेब, तुम्ही पण विचारा तुमच्या मनातले प्रश्न.
विधान नाही नाही, काही हरकत नाही. मी
असं आहे की तुम्ही मला कुठं म्हणजे विषयांतर का करताय मला तेच कळत नाही.
नाही नाही, विषयांतर करायचे नाही, सभागृहामध्ये हा विषय मांडणार का?
अहो अहो साहेब, सभागृहाचं कामकाज कामकाज सल्लागार समितीनुसार ठरतं, बरोबर आहे.
बरोबर बरोबर
पहिले 16 ते 24 हे अधिवेशनाचा कार्यकाळ ठरला, आता 16 ते 21 होईल असं समजते.
बरोबर बरोबर.
परत त्याच्यामध्ये BSCची म्हणजे कामकाज सल्लागार समितीची बैठक आहे 2-3 दिवसानंतर, त्यात कामकाज वाढलेल का कमी होईल हे समजणार आहे. मान्य करता?
आता पहिला दिवस संपला, दुसरा दिवस संपला, उद्याचा तिसरा दिवस आहे. 16 ते 21च्या दरम्यान जर अधिवेशन चाललं तर 21पर्यंत मी अधिवेशन सोडून नाही ना जाऊ शकत.
अहो, मला एक हे सांगा, 6 आठवडे तरी हिवाळी अधिवेशन चालायला हवं, 6 दिवस फक्त हिवाळी अधिवेशन चालत आहे. कुठे कराराची
मी कामकाज सल्लागार समितीचा मी सदस्य नाही आणि मी काही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नाही, विधान परिषदेचा सभापती नाही, विधानसभेचा अध्यक्ष नाही. त्यामुळे ते बोलण्याचा अधिकार त्यांना असतो, तो निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना असतो. त्या निर्णय प्रक्रियेत मी नाही. मी मात्र एवढं सांगू शकतो की नागपूर करारानुसार अधिवेशन झालं पाहिजे आणि विदर्भाचा अनुशेष बॅकलॉग भरून निघाला पाहिजे. आजही राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चेच्या जे भाषण माझं झालं त्या भाषणाचं प्रोसिडिंग काढा. विदर्भाच्या शेतकऱ्याबद्दल अमोल मिटकरी काय बोलला हे एकदा बघा. सभागृहात बोलणं वेगळं, व्याख्यान देणं वेगळं होतं. आम्ही जे तिथं होतो ते आजही सभागृहात आहोत. त्याच्यामुळे आम्हाला जे बोलायचं आहे 3 आठवडे 1 महिना चाललं पाहिजे, मी म्हणतो 2 महिने चाललं पाहिजे. पण मीच माझ्या मनानं वाटलं झालं असं नाही ना होत.
परभणी आणि बीड जे म्हणजे जे प्रकरण आहे, मास्टर माइंड कोण?
ते पोलीस शोधतील, मी कसं शोधणार मास्टर माइंड? मी इथे आहे नागपूरमध्ये.
सभागृहात मांडणार का हा प्रश्न?
अरे मी सांगतोय काय,
नाही, तुम्ही बोलून राहिलेत.
अहो ऐका तर, ज्या वेळेस कायदा आणि सुव्यवस्थेवर चर्चेचा दिवस असतो त्यावेळेस सभागृहातले सर्व सन्माननीय सदस्य त्याबद्दल बोलत असतात की कायदा आणि सुव्यवस्था ढासळते आहे. मुख्यमंत्र्यांनी बीड प्रकरणाची सरपंचांची जे तिथले देशमुख सरपंच त्यांची जी क्रूर हत्या झाली त्याच्यासाठी SIT नेमली ना, त्याच्याकरता CID पथकाचं गठन केलं. त्यातले जे आरोपी आहेत तो कोणी असो त्याला पाठीशी घालणार नाही असं सरकारने सांगितलं. आता अजून काय करणार आहे? आणि राहिला प्रश्न बीडचा, त्याच्यानंतर तुम्ही सांगताय परभणीचा, यावर ज्यावेळेस चर्चा होईल माझी जबाबदारी आहे, मी बोलणार. मी सरकारला जाब विचारणार, सरकारमध्ये आहे म्हणून मी जाब विचारणार नाही असं नाही होणार. तुम्ही आहे ना 5-6 दिवस, ज्या दिवशी मी सभागृहात बोलेल त्या दिवशी मी सांगेल तुम्हाला की मी आज बोललो, त्याचं प्रोसिडिंग काढा.
म्हणजे परभणीला जाणार आणि बीडला जाणार.
तुम्हाला पण सोबत नेणार मी, तुम्ही चला माझ्यासोबत.
निश्चितच हे आमच्यासोबत होते आमदार अमोल मिटकरी सर. त्यांच्याशी आम्ही बीड आणि परभणी या हे जे प्रकरण आहे या प्रकरणावर मी चर्चा केलेली आहे. आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही बीड आणि परभणी प्रकरणावर चर्चा केली अमोल मिटकरी सरांशी. आणि अमोल मिटकरी सर बीड आणि परभणी या शहरामध्ये जाणार आणि या प्रकरणाची संपूर्णपणे चौकशी करणार आणि सभागृहात सुद्धा हा विषय मांडून धरणार असं अमोल मिटकरी सर यांनी सांगितलं. आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्ध.